पुण्यभूमीमध्ये ज्या शिक्षकांच्या सानिध्यामध्ये आपण अनेक वर्षापासून ज्ञानार्जन करत आहात, अशा या इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आम्ही कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या यांच्या प्रतिमेचं पूजन केलं, ज्याला आपण आधुनिक सरस्वती म्हणतो, त्या सावित्रीबाई फुलेचं आपण स्मरण केलं. मित्रो, या व्यासपीठावर Pragati coaching classes, Yashwant ideal hostel आणि युनिक सायन्स अकॅडमी या तिन्हीचे आन बान शान ज्याला म्हणतो असे तुमचे शिक्षक. मला तरी त्यांची ओळख तुमच्यामुळे झाली. तुम्ही अत्यंत होऊन त्यांच्याविषयी गौरवोद्गार काढले आणि मलाही कुठंतरी तुमच्या एवढं लहान झाल्यासारखं वाटलं. मला माझ्या गुरुजींची आठवण आली. मित्रो, तुमच्या या सर्व गुरुजनांसाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. मला या ठिकाणी अभिमान वाटतो. एक मुलगी म्हणाली बघा, लातूर नाही, नांदेड नाही, अन्य कुठलंही मोठं शहर नाही, गंगाखेड हे ज्ञानाचं क्षेत्र ठरावं अशी तिची भावना. जनाईची ही जन्मभूमी आणि कर्मभूमी, या संतांच्या भूमीमध्ये आपण ज्ञान घेतलात, इथं तुमचं वास्तव्य आहे, आपण खरंच पुण्यवान आहोत. मी भारत मातेबद्दल नेहमी म्हणतो, भारत भूमी ही सामान्य भूमी नाही. अटल बिहारी वाजपेयी यांनी या भूमीची या भूमीचं वर्णन कवितेमध्ये केलेलं आहे. हा देश साधा सामान्य नाहीये. ज्याला आपण स्वर्ग म्हणतो ना, स्वर्गाच्याही पुढं ही भारत भूमी आहे. This land is not, this nation is not only piece of land, but it made a nature paradise. या ठिकाणी रामकृष्णानं आपल्या पाऊल खुणा उमटविल्या आहेत. अशा देशामध्ये आपण जन्मलो हे आपलं सद्भाग्य असं समजावं. मित्रो, आयुष्याच्या या वळणावर तुम्ही वाटचाल करत आहात, हे वळण अतिशय धोक्याचं आहे. मी सुरुवातीला सांगतो, ज्ञान हे अथांग आहे.
आणि या अथांग ज्ञानसागरामध्ये आपण ज्ञान पंढरीचे वारकरी हळूहळू पावले चालत हे ज्ञान ग्रहण करत आहोत. आता मी बऱ्याच मुलींची भाषणं ऐकली. त्या मुली शिक्षकांविषयी बोलत होत्या आणि त्यांच्या मनामध्ये भावना होती. मी सांगालो या, या ठिकाणी तुम्ही एका वळणावर आहात. अतिशय भावूक झाला होता तुम्ही. तुम्ही काय बोलत होतात कदाचित याचं तुम्हाला भान नव्हतं, पण तुमची भावुकता बरचसं काही बोलून गेली. बऱ्याच जणी कागदावर बोलल्या, कागदावरच वाचल्या, परंतु त्यांचे भाव जेव्हा इथं उमटले ते मी टिपलेले आहेत. मी बऱ्याच वेळा सांगतो की मुलींना आरक्षण दिलेलं आहे, मुलींना फीसमध्ये सवलत दिलेली आहे, शासन महिलांसाठी बरंच काही करतंय. माझी लाडकी बहीण योजना सुद्धा मुलींसाठी आणली किंवा स्त्रियांसाठी आणली. पण मला आपणा सर्व बालमित्रांना सांगायचंय, अलीकडं मुलांपेक्षा मुली चांगल्या आहेत, मुलांपेक्षा मुली अधिक प्रगती करत आहेत. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी, असं आपण म्हणतो. परंतु मुलीच्या खांद्यावर जी जबाबदारी आहे तिची ही जाणीव आपण ठेवा. आता सोपान बाबर सरांनी एक गोष्ट सांगितली, काळ विचित्र आहे. आपण इतके दिवस हसलात, खेळलात, बागडलात, खूप काही मौज मजा केली, मजेचे दिवस सरत आलेले आहेत. मी तुमच्यासारखा लहान होतो, तुमच्यासारखी मजा केलेली आहे, पण ते वय होतं. मी आठवतं माझं शाळेमधलं जीवन. मी जेव्हा गुरुजी म्हणून गेलो तेव्हाच सोपान बाबर असतील, ज्ञानेश्वर बाबर असतील, त्यांची बहीण मुक्ताई, वडिलांनी छान नावं ठेवलेली आहे, तिने अशी तुमच्यासारखी असायचे समोर, लाजरे बुजरे, कुठंतरी सोपान यायचा, असंच वाकून हळूच बोलायचा. आणि तोच सोपान बाबर आज Yashwant आयडियल हॉस्टेल चालवतो. गंगाखेड सारख्या नगरीत त्यानं नाव कमावलेलं आहे. ज्ञानेश्वर बाबरनी गंगाखेडमध्ये नाव कमावलं आणि तो नांदेडलाही आता नाव कमावत आहे. या ठिकाणी मी बरेच नाव ऐकली, उबाळे सर असतील, चाटे सर असतील, सातपुते सर का, जाधव सर, बऱ्याच जणांची नाव ऐकून असं वाटलं आता सुंदर असं संचलन करणारे उत्कृष्ट गायक शेख सर, एवढ्या चांगल्या लोकांनी तुम्हाला घडवलंय, पण आपण घडलोत का? मागे एक माझा विषय होता, आपण घडलोत का बिघडलोत का? बालाघाटे सर आहेत का? बालाघाटे घडलो का बिघडलो? घडलो. घडलो तर काय घडलो? मला बऱ्याच जणांनी आता सांगितलं की सरांनी गणित असं शिकवलं की आता गणितात काही शिल्लक नाही. फिजिक्स असं शिकवलं की कुठला चॅप्टर येत नाही असा नाही. तुम्हाला प्रश्नही विचारायची गरज नव्हती, तुम्ही म्हणालात की त्यांनी उकल केली. पण खरं सांगा, आपण सगळेजण ज्या परीक्षेला सामोरं चाललो, अकरा आणि एकवीस शुभ दिनांक आहे, आहे का नाही? आपल्या संस्कृतीमध्ये अकरा आणि एकवीसला किंमत आहे. म्हणून दहावी आणि बारावी दोन्ही परीक्षाही चांगल्या मुहूर्तावर सुरू केलेल्या आहेत. मग त्या शुभ मुहूर्तावर आपण हातामध्ये कागद घ्याल, डोक्यातले विचार पेनच्या माध्यमातून त्यावर उतराल, अचूक उत्तराची नोंद घ्याल आणि यावर्षी मे मध्येच तुमचा निकाल लागणार आहे. लवकर तुमचा निकाल कधी लागणार आहे यावर्षी? का बरं माहित आहे का? मुलांनी सांगावं, मे मध्ये का निकाल लागणार आहे? एरवी जून मध्ये लागत गेलाय. शासनाला नापासाची चिंता आहे, तुम्हाला पासाची असेल, तुम्हाला मेरिटची चिंता असेल, आम्हाला कोणाची चिंता आहे? नापास. आणि आम्ही कोणी मेरिट मध्ये आला काय आणि कोणी नापास झाला काय यात फरकच करत नाही. का हो? का बरं सांगा बरं? एखादा मेरिट मध्ये येईल आणि एखादा नापास होईल, पण आम्ही त्यात फरक करत नाही. मेरिट मध्ये येणाराही या देशाचा सुपुत्र आहे आणि नापास होणाराही या देशाचा सुपुत्र आहे. आजचं मेरिट तुमचं कामाचं नाही, तुमचं जीवनाचं मेरिट कामाचं आहे. सचिन तेंडुलकर दहावीला नापास झालेला विद्यार्थी क्रिकेटचा देव बनला का नाही? कशामुळं? कशामुळं? कर्तृत्वामुळं. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगणार आहे की मुलांनो, तुम्ही कर्तृत्ववान बना. तुम्ही कुठं आहेत आणि काय करता हे महत्वाचं नाही. गुणवत्ता ही कुणाची मिरासदारी नाही. गुणवत्ता गंगाखेडमध्ये आहे, नांदेडमध्ये आहे, औरंगाबादमध्ये आहे असं नाही. गुणवत्ता ही खेड्यापाड्यामध्ये सुद्धा खच्चून भरलेली आहे. तुम्ही असं समजू नका की आम्हीच फार मोठ्या क्लासेसचे विद्यार्थी आहोत, पण छोट्या क्लासेस मधले विद्यार्थी सुद्धा ज्ञानाच्या दृष्टीनं तुमचे बाप आहेत. असं समजू नका नांदेडचे विद्यार्थी म्हणजे खूप हुशार आहेत, गंगाखेडचे विद्यार्थी त्यांचे बाप आहेत.
म्हणून मला म्हणायचं आहे, विद्यार्थी मित्र हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथं जिथं तुम्ही जाल, कुणी पानटपरी चालवेल, कुणी विमान चालवेल, कुणी उपग्रह चालवेल. आता मुलांपेक्षा मुली मागे राहिल्या नाहीत. सुनीता विल्यमला आठवा, एपीजे अब्दुल कलामला आठवा. तुम्ही त्यांच्या जीवनामधला एक छोटा प्रसंग सांगतो. एपीजे अब्दुल कलाम, तुम्ही कधी त्यांचं अग्निपंख नावाचं पुस्तक वाचलंय का? नाही वाचलं. जर तुम्ही अग्निपंख वाचलं नसेल, एक होता कार्वर नावाचं पुस्तक वाचलं नसेल, तर मित्र जीवनाला आपल्या अर्थ नाही. केवळ तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला या इन्स्टिट्यूटमध्ये हसून खेळून मजा करण्यासाठी पाठवलेलं नाही. तुम्ही तुमच्या बापाच्या वेदना लक्षात घ्या आणि मी सांगतो ते सूत्र लक्षात ठेवा. तुम्ही सुंदर चेहऱ्यानं, गोड आवाजानं, अगदी रामकृष्णालाही मिळाले नाही तेवढे सुंदर कपडे परिधान करून या ठिकाणी भाषण केला, मला तुमचा अभिमान आहे. पण त्या पाठीमागची एक खोचक गोष्ट अशी आहे, तुमचं तुमची सुंदरता तुमच्या पेपरमध्ये दिसते का हो?
नाही.
एका सुंदर मुलीने लिहिलेला पेपर तपासणारा तिचं स्वरूप बघतो का, तिचं सौंदर्य बघतो का?
नाही.
मग काय बघतो तो? त्या मुलीचं अक्षर जर सुंदर असेल तर ती मुलगी सुंदर दिसते त्याला, मग ती इकडं भले दिसायला कुरूप असो. त्या विद्यार्थ्यांनी उत्तर लिहिताना अचूक उत्तर लिहिलं असेल तर त्यामध्ये तो विद्यार्थी गुणवान आहे हे त्याला दिसतं. असे गुणवान विद्यार्थी दिसत नाहीत तिथं परीक्षेमध्ये, दिसतात का? नाही तर आता विचारलं आमच्या सरांना, यातला गुणी विद्यार्थी कोण आहे? तो फार गुणी आहे म्हणतात. पण तुम्ही किती गुणी आहात हे कशात कळतं? तुमच्या उत्तरामधून कळतं. आणि मित्र हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आम्ही या देशाचे उज्ज्वल नागरिक आहोत, उज्ज्वल देशाचं भवितव्य आहोत. आता कोणीतरी म्हणणार शिक्षक सामान्य नहीं होता, शिक्षक कोई सामान्य नहीं होता, कल का निर्माण उसकी गोद में पलता है. उद्याचं भविष्य तुम्ही आहात, यांच्या कुशीमध्ये वाढलात. कोणती कुश हो? कुशीचा अर्थ वेगळा घेऊ नका, ज्ञानाची कुश. यांच्याकडे जे काही ज्ञान होतं या आमच्या गुरुजनांकडं, चाटे सराबद्दल बरेच बोलत होते, त्यांचा गुण तुम्ही किती उचलला.
त्यांनी शिकवलेलं जे होतं ते तुम्ही किती घेतलं, कितपत घेतलं. मी तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याकडं बघून तुमचं वाचन करू शकतो. मला चेहरे वाचता येतात. बऱ्याच जणाला उद्याच्या परीक्षेची भीती आहे, तुम्ही व्यक्त करत नाही, पण मला म्हणायचंय परीक्षेला तुम्ही न घाबरता सामोरं जा. मी तुमचे वडील, मायबाप किंवा पालक या नात्यानं विचारतोय तुम्हाला, तुम्ही परीक्षेला निर्भीडपणे सामोरं जा. जे डोक्यामध्ये आहे ते पेपरमध्ये उतरवा उतरवा. नापासाची चिंता करू नका. नापास ही वाईट गोष्ट नाहीये, नापास ही वाईट गोष्ट नाही आहे. जू मे मध्ये का निकाल ठेवला? जर यदा कदाचित काही तुमचे विषय गेले, नापास झाला तर लगेच आम्हाला जून मध्ये परीक्षा घ्यायची, जून जुलैमध्ये, आणि तुम्हाला पुन्हा पासची संधी द्यायची. म्हणून निकाल लवकर ठेवलाय, म्हणून नापासाची चिंता करू नका. आणि बरेच जण डोक्यात असतं पण पेपरवर उतरविता येत नाही. डोक्यात असतं पण पेपरमध्ये उतरविता येत नाही, घाबरलेले असतात. जो माणूस घाबरतो तो यशस्वी होत नाही. तुम्ही बघितलं, जी मुलगी समोर आली आणि सुरुवातीला घाबरली, तिला बोलता आलं नाही. आणि काही मुली अशा आल्या, बिनधास्त बोलून गेल्या, त्यांच्या डोक्यातही काही नव्हतं, त्यांनी आणलंय कागदही आणला नव्हता, जसं बोलता आलं तसं बोलून गेल्या. आणि खरं ज्ञान तेच असतं, खरं ज्ञान तेच असतं जे की स्थळ, काळ, वेळ योग्य वेळी आपल्याला आठवतं. म्हणून परीक्षेमध्ये तुम्हाला जे आठवेल तेच तुम्हाला गुण मिळवून देईल. असं तुम्ही कितीही पोपटपंची केली असेल, पोपटपंची माहित आहे ना, पाठांतर, पाठांतर केलेला विद्यार्थी विद्वान नसतो. जो पाठांतर करतो ना त्याची थोडी एक पायरी चुकली की तिथंच थांबतो. एक शब्द आठवना गेला भाषणामधला की तिथंच आठवतो, पुन्हा पुन्हा तेच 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 म्हणायला लागतो आणि त्याचा हशा होतो. मग आपण सगळे हसायला लागतो नाही का? म्हणून तुम्हाला सांगायचंय, तुम्ही खऱ्या अर्थानं ज्ञानी व्हा. तुम्ही या देशाचं एवढं उज्ज्वल भवितव्य आहात. तुमच्या आई वडिलाच्या नजरा तुमच्यावर आहेत. तुमचे आई वडील तुमच्यासाठी स्वतःच्या पोटाला उपाशी ठेवून तुम्हाला चांगलं अन्न घालतात. स्वतःच्या अंगावर फाटके वस्त्र परिधान करून ते तुम्हाला चांगले वस्त्र देतात. कुठल्याही सोयी सुविधा आपल्या घरी नसल्या तरी हॉस्टेलला किती फीस देतात? किती देतात?
चाळीस हजार.
समजा पन्नास साठ हजार. मित्रो, पन्नास साठ हजार कमवायला काय लागतं? काय लागतं? आपण कधी एखादा छदाम कमवलाय का? नाही ना? मग कमवायला खूप काही लागतं. आई वडिलांनी तुमच्यासाठी जे केलेलं आहे त्याची आठवण ठेवा. आणि जाता जाता एक सांगतो, अलीकडं मुली खूप मोकळ्या झालेल्या आहेत. मोकळ्या म्हणजे मोकळं बोलणे, हसणे, आहे का नाही? तो वाईट गुण नाहीये, पण अलीकडं मोकळेपणाचा शहरामध्ये गैरफायदा घेतला जातो. आणि जो रस्ता चुकला जो रस्ता चुकला तो पुन्हा कधीच रस्त्यावर येत नाही. मग त्याला आणायला एखादा चांगला गुरुच लागतो. म्हणून मुलींना माझी विनंती आहे, माझ्या मुलीसारखे आहात तुम्ही, रस्ता चुकू नका, रस्ता सोडू नका. आई वडिलांचं जे स्वप्न आहे, जे दिव्य स्वप्न आहे, ते भंग करण्याचं पातक तुमच्याकडून कधीच घडू नये याची तुम्ही दक्षता घ्या. तुमच्या इन्स्टिट्यूटचं, तुमच्या गावाचं, तुमच्या गुरुजीचं आणि आई वडिलांचं नाव जर उज्ज्वल करायचं असेल तर आपल्याला रस्ता चुकता कामा नये हे लक्षात ठेवा. आणि मुलांनो, तुमच्यासाठी एक सूचनाच आहे. अलीकडे मुलं अभ्यास करत नाही, मुली हुशार आहेत. पण मी शिक्षक आहे, मला एका गोष्टीची माहिती आहे. एका वर्गामध्ये मी गेलो होतो, खरं उदाहरण सांगतो. इकडे सात आठ मुलं बसले होते, इकडे सात आठ मुली बसल्या होत्या. सोमवारचा दिवस, मी जाऊन सांगितलं, ही जी मुलं आहेत ना, अरे एवढी हुशार आहेत मुलं, या मुलांच्या पुढे मुली काहीच नाही, एवढी हुशार आहेत. मी यांना पाहिलं असं म्हणालो आणि दुसऱ्या सोमवारी गेलो आणि परीक्षा घेतली, मुलं हुशार झाली, जी की हुशार नव्हती. त्यानंतर दुसऱ्या वर्गामध्ये हा प्रयोग मी असा केला की मुलापेक्षा मुली खूप हुशार आहेत, आता मुली कशातच कमी नाहीत, मुलगी मुलापेक्षा सात पट हुशार आहे आणि ह्या वर्गातल्या मुली तर खूपच हुशार दिसायल्यात मला, त्यांच्या पुढे मुलं म्हणजे काहीच नाही, असं स्पर्धा लावली. आणि दुसऱ्या सोमवारी जाऊन बघितलं तर त्या वर्गामध्ये मुली हुशार निघाल्या. हुशार कोण आहे, मुलं का मुली? हुशार सगळेच आहेत, फक्त मानायला पाहिजे मी हुशार आहे म्हणून. ए पी जे अब्दुल कलाम म्हणाले होते एके दिवशी जाताना, सहज त्यांच्या डोक्यावरून घरघरत एक विमान गेलं. त्या विमानाकडे बघितलं त्यांनी आणि विचार केला, एवढ्या उंचावर विमान आहे, त्याच्यामध्ये प्रवासी आहेत, मी एवढा अभागी आहे, मी एवढा अभागी आहे, माझ्या डोळ्यानं सुद्धा जवळून मी विमान पाहू शकत नाही, तर मी विमानात बसू कधी शकेल? मला विमानात बसायचं भाग्य लाभेल का या आयुष्यामध्ये, असं कुणाला वाटलं?
पण ते अत्यंत सुसंस्कारित घरचे विद्यार्थी होते. त्यांच्या वडिलाचं उदाहरण नेहमी दिल्या जाते. त्यांच्या आईनी गडबडीमध्ये भा करपलेली भाकरी त्यांच्या वडिलाला वाढली आणि लेकरांना चांगली भाकरी वाढली. त्यांच्या वडिलांनी ती करपलेली भाकरी सहज खाऊन टाकली, कुठंच म्हणाले नाही ती करपलेली आहे, खराब आहे म्हणून. अशा घरामध्ये वाढलेली एपीजे अब्दुल कलाम. मित्र हो, तेच एपीजे अब्दुल कलाम पुढं एवढे मोठे झाले, एवढे मोठे झाले की विमान चालवणारे जे वैमानिक आहेत त्यांना त्यांनी धडे दिले नव्हे, मंगळासारख्या ग्रहावर जाणारे जे उपग्रह तयार केले त्या उपग्रहाचे ते निर्माते झाले. त्या उपग्रहाचे ते निर्माते झाले. त्यांना आपण कोण्या नावाने ओळखू ओळखू शकतो? Missile man. Missile man का म्हणतो? मिसाईल मॅन का म्हणतो? शस्त्राच्या बाबतीत आपला देश मागे होता हे त्यांनी ओळखलं आणि मिसाईल सारखे शस्त्र जे क्षेपणास्त्र आपण म्हणतो असे तयार केले. कुणा? एपीजे अब्दुल कलामनी. मग एपीजे अब्दुल कलामचा तुम्ही हा हे उदाहरण डोळ्यासमोर ठेवा आणि दुसरं एक उदाहरण डोळ्यासमोर ठेवा. सेवाभाव तुमच्याजवळ असू द्या. सेवा म्हणजे काय असते हे एपीजे अब्दुल कलाम कडून शिका. सेवा काय असते हो? भारताचं सर्वोच्च पद कोणचं आहे? भारतामधलं सर्वोच्च पद कोणचं आहे? राष्ट्रपती. ते या भारताचे राष्ट्रपती झाले. ज्या दिवशी ते राष्ट्रपती भवनामध्ये गेले त्यावेळेस त्यांनी एक सुटकेस नेली होती मित्र, आणि राष्ट्रपती पदावरचं वैभव अख्खं जगभर त्यांनी फिरले, मान सन्मान सर्व मिळवलं, पण या देशाकडून, लोकांकडून, सरकारकडून त्यांनी काहीही घेतलं नाही. ज्यावेळेस ते राष्ट्रपती पदावरून घरात घरी परत आले त्यावेळेस तीच सुटकेस त्यांच्याकडे होती जी त्यांनी तिथे घेऊन गेली होती आणि तेच कपडे त्यांचे होते. याला म्हणायचं सेवा आणि त्याग देशासाठी.